हाय, काय खायचंय तुला? पोंगे? चल बनवू आपण पोंगे. हा राडा किती काढलाय, कोण उचलणार? चल पोंगे बनवू आपण मस्त मस्त देवाला खायचे पोंगे. कुठे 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 ठेवले? तिकडं नाही, थांब. आता आपण पोंगे तळणार आहे देवासाठी. थांब, मी तळते ना. थांब. तेल ओतायचं, कढई ठेवली गरम व्हायला, मग तेल वतायचं जेवढं पाहिजे तेवढं, थोडंसंच ओतू आपण, कारण देवापुरतेच तळायचे आपल्याला पोंगे. मस्त गरम गरम होऊ द्या तेल कमी गॅसवर. ए बुट्ट्या, कशाला खुर्ची घेऊन चढल्यावर? का खुर्ची घेऊन चढल्यावर? तू आता मेकअप केला का देवा? कोणी डोकं विचारलं तुझं? अन तुला काय खायचं? हे काय देवा? हे काय? काय हे? पोंगे. हा, ते काय करायचे? तेलात टाकायचे आणि तळायचे आणि खायचे. थांब, आता नाही, तेल गरम होऊन दे मग खाऊ आपण. तेल गरम व्हायचं आपल्याला. चल तर आपण तिकडे खेळू. बघायचं का तेल तापलं का? चल मग, तुझ्यासाठी पोंगे तळते ना आता. हे काय हे इथं? अरे अरे अरे, हा खुर्ची थांब तू. आपण पहिले ना तेल तापलं का बघू एक पोंगा तुला. नाही, अजून थोडस हलकं आहे. एका बाजूला देवाच्या मम्मीसाठी चहा ठेवला. वाव वाव वाव, मस्त फुगला. देवा लांब थांबा, चट. अरे सर, चटक बसन, खाली उतर. हो, किती मोठा पोंगा फुगला. वाव. हम्म, हे बघ, छान आहे का पोंगा आहे? हो, पोंगे. कशात टाकू रे? थांब, हात नको घालू तू, दोन मिनिटं थांब, पडशील ना, चटका बसन तुला. दीदी काय करती म्हणा, काय करती, काय करती म्हणा, काय करती? लवकर ये म्हणा, लवकर ये ना, आपण खेळू म्हणा, खेळू पण, पोंगे पण खाऊ. आजू बजी चल तिकडच्या घरात पळ. हो, चहा होती चालला, थोडस उकळू दे. चल तिकडच्या घरात. टिंग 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 टिंग. चल लवकर, खुर्ची पण घ्यायची का आता?
बापरे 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 बापरे. कुठं बसणार तू? कुठं बसतो? इथं बस, दारात बस. चल. खाऊन मला सांग पोंगे कसे झाले. कसे?
शून्य एक
दिसेना. सांग मला कसे झाले पोंगे.
छान
मला सांग, मला कसे झाले पोंगे.
छान छान.
म्हण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही
लाईक करा कोण म्हणन म्हण लाईक करा, लाईक करा,
नसाला
शेअर करा, शेअर करा म्हण, सबस्क्राईब करा.
देशाला दे.
बाय. <laughs>